अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये विशेष करून धारावी पुनर्वसन प्रकल्पाबद्दल चर्चा झाली. तर धारावी पुनर्वसन धारावीच्या त्या ठिकाणी आम्ही जमिनी खाजगी विकासकाला दिल्यात. याच्यामध्ये परवा दिवशी अध्यक्ष महोदय चर्चा करताना माजी महसूल मंत्र्यांनी याच्या संदर्भात बाळासाहेब थोरातांनी काय आरोप केलेत, आजही माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सांगितले. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एक तो पब्लिक व्हायटल प्रोजेक्ट म्हणून तो घोषित करण्यात आला होता आणि हा प्रकल्प जो आहे हा राज्य सरकारची जी भागीदारीची कंपनी आहे, ज्याच्यामध्ये धारावी पुनर्वसन प्रकल्पामध्ये राज्य सरकारचे मावटं 26% आहे आणि खाजगी विकासाचे 74% आहे. या अनुषंगानं अध्यक्ष महोदय ही 25% कब्जा हक्काची किंमत घेऊन मंत्रिमंडळाच्या मान्यतेनं अध्यक्ष महोदय ही जमीन धारावी पुनर्विकास प्रकल्पाला दिलेली आहे. असं काही भासवण्याचा प्रयत्न होतो की याच्यामध्ये काही फार भानगड आहे, याच्यामध्ये काही गोंधळ आहे. बाबा तर इथपर्यंत गेले की ऑक्टोबरमध्ये सरकारनंतर आम्ही चौकशी करू. मग ते स्वप्नरंजन बाबा आपण सोडून दिलं पाहिजे. शेवटी या सरकारमध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये आम्हीच त्या ठिकाणी असणार आहोत आणि आपण समोर असणार आहात.
यांची उत्तर आहेत त्याच्यानंतर ते सांगतील तेव्हा हे वाचून टाकू.
आणि म्हणून तो आम्हाला पूर्ण विश्वास आहे, आम्हाला त्याबद्दल तुमच्या मनात शंका आहे नाही. नाही, असं आहे की मी मागच्या आठवड्यात म्हटलंय, अपघातानं मिळाले यश आहे तुम्हाला, फार भोळवून जाऊ नका तुम्ही. लोकांच्या निगेटिव्ह जो काही तुम्ही निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, तुम्ही ज्या पद्धतीने लोकांची दिशाभूल केली ती दिशाभूल आता या निवडणुकीत होणार नाही. तुमच्या अध्यक्ष महोदय म्हणून आता सन्मान्य आमचे मित्र अनिल देशमुख साहेब आता ते बसून बोलले पण हरकत नाही, ते माझे चांगले स्नेह आहेत, माझे चांगले मित्र आहेत. पण अध्यक्ष महोदय, हा जो काही सरकारला फार मोठा भ्रष्टाचार झाला आहे, याच्यामध्ये फार मोठी अनियमितता झाली, अशा प्रकारचं जे चित्र रंगवलं जातं, तो सरकारचा प्रकल्प धारावी पुनर्वसनात जो आहे त्याला ही जमीन त्यावेळी मंत्रिमंडळाच्या मान्यतेने हस्तांतर केलेली आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये कुठे गैरव्यवहार झाला अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचं जे चित्र सांगण्याचा रंगवण्याचा प्रयत्न होतोय, असं आहे तो साताऱ्याच्या प्रकरणामध्ये असेल, धारावी पुनर्वसनाच्या प्रकल्पामध्ये असेल आणि मालींची जी जमीन इंडियन फार्मरचा आपण बाबा उल्लेख केलेला आहे, हे प्रकरण अजूनही न्यायप्रविष्ट आहे, याच्यामध्ये सुनावणी सुरू आहे. त्याच्यामध्ये जो निर्णय आपण घेतला होता, नंतर ज्या त्रुटी लक्षात आल्यानंतर अतिरिक्त मुख्य सचिवांना ते परत तपासायला सांगितलं आपण, आणि ते आता पुन्हा रिव्ह्यूमध्ये आपण पुन्हा घेतलेलं आहे की याच्यामध्ये काही शासनाचं नुकसान होतं का, शासनाचं काही त्याचं काय शासनामध्ये त्यामध्ये काय नुकसान होत असेल तर मग त्याचा फेरविचार करण्याची आवश्यकता आहे, म्हणून त्याचा अंतिम निर्णय झालेला नाही आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये ज्या काही गोष्टी शासनाच्या स्तरावर आपल्याला करायच्या आहेत की ज्यामुळे एक्सचेकरचं नुकसान होऊ नये, राज्याचं नुकसान होऊ नये, याची पूर्ण खबरदारी आपण या ठिकाणी अध्यक्ष महोदय घेतलेली आहे.
प्रकल्पामध्ये जो मूळ टेंडर होतं त्यामध्ये कुर्ल्याची जमीन होती का? हे नंतर जमिनी आपण त्यात घातलेल्या आहेत. तर मूळ जर आपण मूळ टेंडरमध्ये ती जमीन असेल तर दुसऱ्या कोणीतरी कमी किमतीमध्ये बीड केलं असतं. हे मूळ टेंडरमध्ये ही जमीन नसताना तुम्ही अनेक जमिनी, मग खारलँडची जमीन आहे, देवनारची जमीन आहे, मुलुंडची जमीन आहे, हे घालून वाढवायचा प्रयत्न करताय. तिथं धारावीमध्ये तिथल्या तिथं पुनर्वसन होणं शक्य आहे, बाहेरच्या जमिनी कशाला देताय? TDR बद्दलचा निर्णय घेतला तो फार मोठा निर्णय आहे, फार प्रचंड मोठा विषय आहे. अगदी फार साधा निर्णय असा आहे, काही झालं नाही असं भासवायचा कृपा करून प्रयत्न करू नका. किंवा याबद्दल एक वस्तुस्थिती सगळी मांडा ना. एक श्वेतपत्रिकेची मागणी केलेली आहे, मूळ टेंडरमध्ये किती जमीन होती, नवीन तुम्ही किती देत गेला, आता आणखी किती देणार आहेत, तर किती फायदा होणार आहे?
अध्यक्ष महोदय, की महसूल विभागाच्या संदर्भात तो जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला गेला आहे की धारावी पुनर्वसन प्रकल्पासंदर्भात एक स्वतंत्र चर्चा आपल्याला करता येईल की त्या चर्चेच्या अनुषंगिक त्या निविदा कशा निघाल्या, काय निघाल्या, त्यामध्ये काय त्यामध्ये करता येईल, कोणते निकष अध्यक्ष महोदय निश्चित करण्यात आले होते. अध्यक्ष महोदय, ही मुळातच ही पशुसंवर्धन खात्याची जागा होती आणि ही जागा नंतर मग अशा पद्धतीने या पुनर्वसन प्रकल्पाला उपयुक्त आहे म्हणून आपण अध्यक्ष महोदय ती जागा पशुसंवर्धन खात्याकडून, दुग्ध विकास खात्याकडून महसूलला देण्यात आली आणि महसूलकडून त्या प्रकल्पाला देण्यात आली. आता या मूळ आपण जे मुद्दा उपस्थित केलेला आहे की मूळ त्याच्या प्रकल्पाची ज्यावेळी निविदा प्रसिद्ध झाली मग त्या निविदेमध्ये ही जागा दाखवण्यात आली होती का? अध्यक्ष तो तपशील आज त्या विभागाची जबाबदारी माझ्याकडे नसल्यामुळे मला माहीत नाही, पण निश्चितपणे आपण जे काही मुद्दा उपस्थित केलेला आहे संबंधित मंत्री महोदयांना त्याबद्दलची निश्चित आम्ही आपल्याला अधिक माहिती कळवण्याबद्दल त्यांनाही सांगण्यात येईल.